आपण पाहत आहात जनक्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जनक्रांती वार्ता.
हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. भगरे सरांना विनंती आहे, हा सन्मान आपण करावा. साहेबांना विनंती, सन्माननीय भास्कररावजी भगरे सर यांच्या हस्ते हा सन्मान स्वीकारावा आणि त्यानंतर लगेचच भगरे सरांना विनंती आहे, आपण यावं आणि अगदी 2 मिनिटात आपलं मनोगत, आपलं संवाद आपण साधावा. सन्माननीय भास्कररावजी भगरे.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला काही लोक उभे असतील तर उजव्या बाजूला शेवटी काही खुर्च्या आहेत, त्या बाजूला त्यांनी यावं.
महासभा एकजुटीची या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय पवार साहेब, आदरणीय संजयजी राऊत साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब व सर्व सन्माननीय व्यासपीठ. मी भास्कर भगरे, दिंडोरी तालुका. साहेब, मी या मतदारसंघात इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे आणि 2-3 महिन्यापासून किंवा साधारण 5 ते 6 महिने झाले मतदारसंघामध्ये फिरताना मला ज्या अडचणी जाणवल्या की मागील वर्षामध्ये पाऊस खूप कमी झाला. आज पेठ असेल, सुरगाणा असेल, देवळा, चांदवड, येवला, नांदगाव या भागामध्ये आज शेतीला तर पाणी सोडा, परंतु पिण्यासाठी सुद्धा पाणी नाहीये. परंतु हे सरकार कुठल्याही प्रकारचं नियोजन करताना दिसत नाहीये. फक्त वेगवेगळे कार्यक्रम, शासन आपल्या दारी आणि जनता घरोघरी, शासनाकडे जनतेकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. आणि म्हणून जर ज्या ज्या वेळेस संकट येतं, देशावरती संकट येतं, त्यावेळेस जर कोण धावून येत असेल तर ते फक्त आदरणीय पवार साहेब आहे. आणि म्हणून मला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीला जो उमेदवार असेल तो आदरणीय पवार साहेब आहे, आदरणीय सोनिया गांधी आहे, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत किंवा आदरणीय सीताराम येचुरी साहेब आहेत, हे समजून आपण आपल्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी या महाविकास आघाडीला, एनडीए आघाडीला मतदान कराल एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.